अमरावतीकरांनो, मला सांगायला तुम्हाला अभिमान वाटतो, आज देशामध्ये सर्वात जास्त विमानतळ जर कोणत्या राज्यामध्ये असतील तर ती तुमच्या माझ्या महाराष्ट्र राज्यामध्ये. आणि एवढ्यावर आम्ही समाधान मानत नाही. येतानाच आमची चर्चा चाललेली होती, स्वतः मुख्यमंत्री म्हणले की अकोल्याचं पण काही थोडेसे जागेचे प्रश्न आहेत, ते आपण निकाली काढू. आपल्या विदर्भामध्ये 11 जिल्ह्यात विदर्भाला आणखीन मोठ्या प्रमाणावर समृद्धी महामार्ग झाला, नॅशनल हायवेचं जाळं आपल्या गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली या भागामध्ये झालं. पाण्याच्या संदर्भातले प्रश्न सोडवण्याच्या करता सातत्याने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री गिरीश महाजन, बाकी सगळे प्रयत्न करतायत. आणि हा प्रयत्न करत असताना त्यामध्ये अधिकाधिक विमानांची सोय, विमानतळांची सोय ही माझ्या विदर्भवासियांना झाली पाहिजे, अशा पद्धतीचा प्रयत्न आता गोंदियाला झाली, आपल्या नागपूरला झाली, आपल्या आता अमरावतीला त्या ठिकाणी झाली, अकोल्याला अशाच पद्धतीनं करायचा आमचा प्रयत्न आहे, गडचिरोलीमध्ये करायचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे, महत्वाच्या सर्व ठिकाणी. आणि आमचं टार्गेट यंदाच्या 5 वर्षाचं असं आहे की आपले 36 जिल्हे आहेत, परंतु त्याच्यातले बहुतेक जिल्हे हे एअरस्ट्रीपच्या दृष्टिकोनातनं जोडले गेले पाहिजेत, जेणेकरून ताबडतोब जर तिथं पोहोचायचं म्हटलं, कुठल्याही प्रकारचा प्रसंग असतो त्यावेळेस कुठं विलंब लागू नये, अशा प्रकारचा प्रयत्न देखील आमचा सगळ्यांचा चाललेला आहे.